स्वातंत्र्यापूर्वी स्वातंत्र्यात महत्वाचं योगदान देणारे क्रांतिसिंह नाना पाटील, राजकारणात वसंतदादा पाटील, चंद्रकांतदादा पाटील, मराठा आरक्षणासाठी आग्रही असणारे Manoj Jarange patil, समाज सुधारक भाऊराव पाटील. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे इतके पाटील महाराष्ट्रात कसे? जवळजवळ महाराष्ट्राच्या प्रत्येक क्षेत्रात पाटील हे आडनाव दिसून येतं. महाराष्ट्र आणि भारतातील इतर अनेक राज्यांच्या इतिहासात आणि सांस्कृतिक जडणघडणीत पाटील हे आडनाव महत्वाच्या स्थानावर असल्याचं सांगितलं जातं. पण हे आडनाव आलं कुठून? अगदी हल्लीच वाटावं असं हे नाव नाही. मग या आडनावाचा इतिहास तरी काय आहे? या नावाची उत्पत्ती झाली कशी आणि पाटलांनी आजही त्यांचा रांगडा प्रभाव महाराष्ट्रावर कसा राखलाय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. काय पाटील, कसं आहे, बरं आहे का? हा संवाद जवळजवळ महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात ऐकू येतो. आता त्या सगळ्यांचीच आडनावं पाटीलच असतात का? तर नाही. पण पाटील या नावातच एक दबदबा आहे. अगदी चेष्टेनं का होईना, पण घरातल्या प्रमुखाला सुद्धा कधी कधी पाटील म्हटलं जातं. याचं कारण काय माहितीये? पाटील हे पूर्वी आडनावच नव्हतं, तर ते एक पद होतं. हो, आणि यावरूनच पाटील हे आडनाव अस्तित्वात आलं. आता काय आहे या आडनावाचा इतिहास, जरा सविस्तर जाणून घेऊया. पाटील हे पद मध्ययुगीन काळात स्थापन झालेल्या प्रशासकीय व्यवस्थेत होतं आणि नंतर मराठा साम्राज्य आणि ब्रिटिश राजवटीत त्यांचं अगदी ऑफिशियल स्वरूप आलं. शहाजी राजांवर राधा माधव विलास चंपू नावाचं एक काव्य जयराम पिंडे या शहाजी राजांच्या दरबारी कवीनं केलं आहे. या काव्याची एक जुनी प्रत इतिहासाचार्य वि का राजवाडे यांना श्री विष्णुपंत रबडे यांच्या चिंचवडच्या घरात सापडली होती. या काव्याला प्रकाशित करताना इतिहासाचार्य वि का राजवाडे यांनी सुमारे 200 पानांची प्रस्तावना लिहिली आणि त्यातच त्यांना पाटील या आडनावाच्या उत्पत्तीचा हा उल्लेख सापडला. याशिवाय पाटील या आडनावाच्या अजून काही व्युत्पत्ती असू शकतात. राजवाडे म्हणतात, सम्राट अशोकाच्या काळापासून कापसाचे विणलेले पट्टे लिहिण्याकरिता वापरले जात असत. या पट्ट्यांवर जमिनीच्या मालकीची नोंद होत असे. त्यानंतर हे पट्टे किलकांत म्हणजेच वेळूच्या पोकळ कांडात घालून सुरक्षित ठेवले जात. ज्या वेळूच्या पोकळ कांडात हे पट्टे ठेवले जात त्याला पट्टकील असं म्हटलं जाई. हे पट्टकील गावच्या ज्या गृहस्थाच्या ताब्यात असत त्याला पट्टकिलक असं म्हटलं जाई. या पट्टकिलक शब्दाचा अपभ्रंश पट्टकील असा झाला आणि या पट्टकील शब्दाचा मराठी अपभ्रंश पटेलू, पाटेल आणि सरते शेवटी पाटील असा झाला. पुढे तांब्याच्या पत्र्यांवर जमिनीच्या मालकीची नोंद करण्याची कला निघाल्यावर ही ताम्रपत्र देखील या पाटलांकडे संग्रहार्थ राहत आणि यावरूनच हे काम करणारे म्हणजे पाटील असं म्हटलं जाऊ लागलं, असं वि का राजवाडे सांगतात.
पाटील या आडनावाचं अजून एक व्युत्पत्ती म्हणजे पाटील हा शब्द प्राकृत शब्द पटेल या शब्दापासून आलाय, ज्याचा अर्थ मुख्य किंवा हेडमन असा होतो. मराठीत तो वि का राजवाडे यांनी सांगितल्याप्रमाणे पट्टकील या शब्दापासून विकसित झाला आहे, ज्यानं गावातील नोंदी ठेवल्या आणि स्थानिक प्रशासन मॅनेज केलं. आता या आडनावाचं ऐतिहासिक संदर्भ काय? तर मध्ययुगीन आणि मराठा कालखंडात पाटील ही पदवी गावांच्या महसुलाचं मॅनेजमेंट करण्यासाठी जबाबदार असलेल्या व्यक्तींना देण्यात आली. आता आपल्या या पाटलांची कर्तव्य कोणती होती? तर सत्ताधारी राज्यासाठी कर गोळा करणं, गावात कायदा व सुव्यवस्था राखणं, कृषी पद्धती आणि गावातील वादांवर देखरेख करणं, गाव आणि राज्यकर्ते किंवा जमीनदार यांच्यातील संपर्क म्हणून काम करणं, ही कामं त्यांना करावी लागत असत. ते सहसा वतनधारक होते, म्हणजेच त्यांच्या प्रशासकीय कर्तव्यांच्या बदल्यात वंशानुगत हक्क आणि जमीन त्यांच्याकडे होती. मराठा साम्राज्याच्या काळात पाटील व्यवस्था अधिक संघटित झाली, कारण गाव हा कृषी अर्थव्यवस्थेचा कणा होता. पाटलांनी साम्राज्यासाठी संसाधनं जमवण्यात महत्वाची भूमिका बजावली आणि पेशव्यांच्या किंवा इतर मराठा शासकांचं स्थानिक प्रतिनिधी म्हणून काम केलं. हे पद प्रतिष्ठेचं होतं आणि कुटुंबातच दिलं गेलं. पाटील हे वंश परंपरागत टायटल म्हणून दृढ झालं. मराठ्यांनंतर आला तो ब्रिटिशांचा काळ. ब्रिटिश राजवटीत पाटील यांच्या पदाला औपचारिक स्वरूप देण्यात आलं आणि त्यांना ग्राम अधिकारी म्हणून मान्यता देण्यात आली. प्रशासकीय कार्यक्षमता राखण्यासाठी ब्रिटिशांनी स्थानिक शासन पद्धतीचे अनेक पैलू कायम ठेवले. वसाहतवादी धोरणं राबवण्यात आणि स्थानिक कायदा व सुव्यवस्था राखण्यात पाटील यांचा मोठा वाटा होता. पाटील हे आता राजकारणावरच थांबतायत होय? त्यांची सामाजिक आणि सांस्कृतिक भूमिकाही महत्त्वपूर्ण होती. आता बऱ्याच गावात तुम्ही गाव प्रमुख किंवा एखादं प्रतिष्ठित कुटुंब म्हणून पाटलांचं कुटुंब असं ऐकलं असेलच तर बरोबर आहे. ते गाव प्रमुख म्हणून पाटलांना अत्यंत आदर दिला जात असे आणि त्यांचा ग्रामीण जनतेवर मोठा प्रभाव होता. तंटे सोडवण्यासाठी, उत्सव आयोजित करण्यासाठी आणि गावाच्या बाजूने निर्णय घेण्यासाठी अनेकदा त्यांचा सल्ला घेतला जायचा. पाटील ही पदवी वंश परंपरागत होती. प्रभावशाली कुटुंबांमध्ये ती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात होती. कालांतरानं पाटील हे फक्त उपाधी न राहता आडनाव बनलं. पाटील ही पदवी प्रामुख्यानं महाराष्ट्रातील मराठ्यांशी संबंधित असताना इतर जाती जसं की कुणबी, ब्राह्मण आणि दलित यांनी देखील ग्राम प्रशासनातील त्यांच्या भूमिकेनुसार स्वीकारलं होतं. पाटील हे आडनाव महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्यात सर्वाधिक प्रचलित आहे आणि ते सामान्यतः मराठा आणि कुणबी समाजाशी संबंधित आहे. इतर राज्यात जसं की गुजरातमध्ये पटेल आडनाव असलेल्या व्यक्तींकडूनही अशाच भूमिका होत्या. कर्नाटकात पाटील हे जमीनदार आणि स्थानिक नेते होते, ज्यांना सहसा गौड म्हटलं जातं. नेतृत्वाचा वारसा पुढे चालवत आज अनेक पाटील घराणं राजकारण, शिक्षण, व्यवसायात आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता या पाटील आडनावाच्या महाराष्ट्रातील व्यक्ती कोण होत्या आणि आज त्यांनी आपला प्रभाव महाराष्ट्रावर कायम कसा राखलाय तेही थोडक्यात पाहूया.
विष्णुपंत दामले पाटील हे 19व्या शतकातील प्रख्यात सुधारणावादी होऊन गेले. डॉक्टर SR Patil हे प्रसिद्ध शिक्षक तज्ज्ञ आणि शास्त्रज्ञ होते. आपल्या प्रतिभाताई पाटील भारताच्या 12व्या राष्ट्रपती आणि राष्ट्रपती पद भूषवणाऱ्या पहिल्या महिला होत्या. महाराष्ट्रातील असंख्य राजकारणी, सामाजिक कार्यकर्ते, नेते हे आडनाव धारण करतात आणि नाव राखतात. पाटील हे आडनाव केवळ नाव नसून भारतीय समाजातील नेतृत्व, शासन आणि सामाजिक आदराचं प्रतीक आहे. हे शतकानुशतके गावांच्या प्रशासकीय आणि सांस्कृतिक जीवन टिकवून ठेवण्यासाठी पाटील व्यवस्थेचे ऐतिहासिक महत्त्व रिफ्लेक्ट करतं. आजही हे आडनाव म्हणजे अभिमान आणि वारसा आहे. पाटील म्हणजे आपला रांगडा गडी. कुठे गेलं आणि पाटलांकडे काम दिलं की झालंच म्हणून समजायचं. आता या आडनावाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला या आडनावाचा इतिहास माहिती होता का? पाटील या आडनावाबद्दल अजून तुम्हाला काय माहिती आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.